नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. वाल्मिक कराडची गुंडशाही संपुष्टात आली, करुणा मुंडे यांचं वक्तव्य. पश्चिम बंगालमध्ये हिंदूवरील अत्याचाराविरुद्ध पुण्यात तीव्र आंदोलन. जालन्याच्या अभिजय पगारे या तरुणानं तिसऱ्यांदा क्रॅक केली UPSC परीक्षा. आणि केवळ दैव बलवत्तर म्हणून आम्ही पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यातून वाचलो, पर्यटकांचा थरारक अनुभव. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बीड जिल्ह्यातील राजकारणात आणि गुन्हेगारी विश्वात एकेकाळी दबदबा असलेला वाल्मिक कराड सध्या तुरुंगात असूनही चर्चेत आहे. मात्र आता त्याच्या दहशतीचा काळ संपल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत, असं वक्तव्य करुणा मुंडे यांनी केले. वाल्मिक कराड तुरुंगात असला तरी त्याची दहशत तशीच राहील असा अनेकांचा समज होता, पण आता परिस्थिती बदलली आहे, अशी माहिती बीडमध्ये माध्यमांसमोर बोलताना करुणा मुंडे यांनी दिली आहे.
कोणतीही आज मी बीडची जनताला एक सांगू इच्छिते की जसं की आज ते व्यक्तीने मला सांगितलेलं आहे काल रात्री की ये आपल्या वाल्मिक कराडची जे आहे जे गुंडशाही दंडपशाही पूर्ण संपलेली आहे आणि आज काहीही राहिला नाही त्यांच्या. आणि जसे त्यांनी मला मारलं होतं, त्यांनी असं पण सांगितलेलं मला आणि की जसं ताई तुम्हाला मारलं होतं ना इकडे आणि तुम्हाला निशान पडलं होता, त्याच्यापेक्षा मोठा निशान त्यांना पडलेला आहे इकडे वाल्मिक कराडला. इतकी मारहाण त्यांच्यासोबत जेलमध्ये झालेली आहे, त्यांच्या माज पूर्ण उतरलेला आहे, त्यांची आज काहीही इज्जत राहिली.
पुण्यातील कलाकार कट्टा येथे पश्चिम बंगालमध्ये होणाऱ्या हिंदू समाजावरील अत्याचाराविरुद्ध आंदोलन करण्यात आले. यावेळी ममता बॅनर्जी विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या फोटोला काळं फासण्यात आलंय. ममता बॅनर्जी यांना स्त्री म्हणायची सुद्धा त्यांची लायकी नाही, दिवसा ढवळ्या तिथे महिलांची अब्रू लुटली जाते, असं वक्तव्य उज्ज्वला गौड यांनी यावेळी केले. ममता बॅनर्जी ह्या रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमानांची पाठराखण करत आहेत. पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी गौड यांनी यावेळी केली आहे.
पश्चिम बंगालमध्ये आपण बघू शकतोय, रोज आपण न्यूज बघतोय, रोज आपल्या मोबाईलवर सुद्धा सगळ्या बातम्या येत आहेत की पश्चिम बंगालच्या ज्या मुख्यमंत्री आहेत त्या ममता बॅनर्जी, ज्यांना स्त्री म्हणण्याची सुद्धा त्यांची अवकात नाहीये किंवा त्यांना आपण स्त्री म्हणू शकत नाही, इतक्या त्या निर्ढावलेल्या आहेत. त्यांनी तोंडावर जणू काही पट्टी बांधलेली आहे आणि शूर्पणखेचा दुसरा अवतार तिथे झालेला आहे असं मला वाटतंय. तिचा पुनर्जन्म झालेला आहे, कारण की सर्रास दिवसा ढवळ्या तिथे महिलांची अब्रू लुटली जाते, युवतींची अब्रू लुटली जाते, लहान लेकरांना आगीत फेकलं जातंय, मंदिरं तोडली जाते, रक्ताच्या नद्या पार वाहत आहेत, परंतु ममता बॅनर्जी जरा सुद्धा जागेवरून हलत नाही किंवा त्यांना हिंदूंबद्दल कुठलाही त्यांना प्रेम राहिलेलं नाहीये. त्या तिथे बसून रोहिंग्यांची आणि मुसलमानांची पाठराखण करतायत. होणारे नरसंहार त्या गपचूप फक्त बघत आहेत. याच्या विरोधात आज आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने डेक्कन गुडलक कॅफेच्या चौकामध्ये एक मोठं आंदोलन की त्यांना त्यांच्या पदावरून काढून तिथे राष्ट्रपती राजवट लागू व्हावी.
जालन्याच्या अभिजय पगारे या तरुणानं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश संपादित केले. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या निकालात जालन्याच्या अग्रसेन नगर भागात राहणाऱ्या अभिजय पगारे या तरुणानं 886वा रँक मिळवत UPSC परीक्षा क्रॅक केली आहे. अभिजयनं या परीक्षेत तिसऱ्यांदा यश संपादित केले. त्याला IRS किंवा IFS cadre मिळेल अशी शक्यता आहे. मात्र जोपर्यंत अभिजय IAS होत नाही तोपर्यंत त्याचे प्रयत्न सुरूच राहतील अशी प्रतिक्रिया अभिजयचे वडील विजय आणि आई कविता पगारे यांनी दिली आहे.
खरं तर अभिजयचं याबद्दल खूप म्हणजे अभिमान वाटतो आहे आणि देशातल्या म्हणजे सगळ्यात प्रतिष्ठेच्या आणि अवघड परीक्षेमध्ये त्यांनी जे यश संपादन केलेलं आहे त्याबद्दल त्याचा सार्थ अभिमान आम्हाला वाटतो.
सातत्याने त्यांनी लावून लावून धरलं आणि आज त्याने चौथ्यांदा परीक्षा दिल्यानंतर पुन्हा तो यशस्वी झालेला आहे, उत्तीर्ण झालेला आहे. काय वाटतं, काय भावना आहे?
हां, येस. खरं तर त्यांनी चौथ्यांदा परीक्षा देत असताना पहिल्या प्रयत्नामध्ये तो UPSCच्या इंटरव्ह्यू मुलाखतीपर्यंत गेला होता, पण दुर्दैवाने त्याचं सिलेक्शन झालं नाही आहे. दुसऱ्या प्रयत्नामध्ये त्यांनी UPSC crack केली आणि त्याला भारतीय प्रशासन सेवेतील ICAS हे पद मिळालं. सध्या त्याची ट्रेनिंग दिल्ली येथे चालू आहे. तिसऱ्या प्रयत्नामध्ये फॉर्म भरला असताना काही घरगुती कारणामुळे त्यांना परीक्षा देता आली नाही आहे आणि चौथ्या प्रयत्नामध्ये त्यांनी आता पुन्हा एकदा UPSC crack केली आणि त्यांचा 886वा नंबर आलेला आहे. परंतु त्यांचं स्वप्न असं आहे की भविष्यामध्ये IAS म्हणूनच कार्यरत व्हायचं आणि देशाची आणि परिणामी समाजाची सेवा करण्याचं त्यांचं ध्येय आहे. तर पुढे रँक इम्प्रूव्हमेंटसाठी ते पुन्हा परीक्षा देतील आणि भविष्यामध्ये आणि कदाचित पुढच्याच प्रयत्नामध्ये ते IAS होतील, आपल्याला दिसतील अशी मी त्याला अपेक्षा करतो.
केवळ दैव बलवत्तर म्हणून पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यातून आम्ही वाचलो. ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी आम्ही जाणार होतो, मात्र वेळेत घोडे न मिळाल्यानं आम्ही वाचलो, असा थरारक प्रसंग कोल्हापुरातून जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या अनिल कुरणे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी व्यक्त केलाय. आम्ही पहलगामपासून 1.5 किलोमीटर मागे असतानाच दहशतवादी हल्ला सुरू झाल्याचं त्यांनी सांगितले. ट्रॅव्हलर्सच्या ड्रायव्हरनं या हल्ल्याची माहिती देताच अनिल कुरणे आणि त्यांचे सहकारी माघारी फिरले. सध्या अनिल कुरणे आणि त्यांच्यासोबतचे सहकारी जम्मू काश्मीरमध्ये सुखरूप आहेत.
नमस्कार, मी अनिल कुरणे, कोल्हापूर जिल्ह्यातील कापशीतून आलो आहे. सगळ्यात आधी मी पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आहे. आम्ही अभय टूर्समधून पलूस, पुणे आणि कोल्हापूर येथून 28 लोक आलो होतो. सर्वजण आम्ही आता सध्या सुखरूप आहे. हल्ल्याच्या वेळी आम्ही त्या पॉईंटलाच होतो. त्यानंतर आम्हाला बातमी समजल्यानंतर तिथं आम्ही जातच होतो. त्या पॉईंटला एक 15 मिनटाच्या अंतराने आम्ही तिथं पोचलोच असतो, पण आम्हाला बातमी समजल्यानंतर आम्ही परत आलो आणि सुखरूपपणे आम्हाला श्रीनगरमध्ये घेऊन आलेले आहेत आणि सध्या आम्ही व्यवस्थित आहे आणि आता आम्ही.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झालाय. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये निष्पापांना आपला जीव गमवावा लागलाय. या निष्पाप पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या, गोळीबार करणाऱ्या हल्लेखोरांचा फोटो आता समोर आलाय. पर्यटकांना नाव आणि धर्म विचारून त्यांच्यावरती गोळीबार करणाऱ्या 4 दहशतवाद्यांचा फोटो समोर आलाय. चौघेही पाकिस्तानी असल्याची माहिती समोर येते. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
मला माहिती आहे थोडा वेळ लागतोय, पण इतक्या दिवसांच्या लपंडावानंतर मी आता वचन देते की मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. सोशलवर तर सपशेल. तुमच्या फोनवर मी कायम तुमच्या सोबत असेल. आता मी तुम्हाला कधीच एकटं नाही सोडणार. प्रॉमिस.
ए, काय करता इथे?
अहो, स्वरंग मराठी नवे कार्यक्रम घेऊन परत येतेय.
काय म्हणतोस लेका?
हो मग आता आम्हीच नाही का लग्नाआधी कोर्टशिप करतोय.
अगदी तसंच स्वरंग मराठी टीव्हीवर यायच्या आधी आपलं मनोरंजन युट्यूब आणि सोशल मीडियावर करणार आहे.
बरोबर, चालू दे तुमचं.
ओ अहो, चाललायत कुठे? आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब तरी करा.
स्वरंग मराठी घेऊन येत आहे नवीन कार्यक्रमांची लयलूट. आता पहा कधीही, कुठेही आणि कितीही, तेही तुमच्या मोबाईलवर.
अरे मग बघताय काय? ज्यांनी केले नसेल त्यांनी लगेच स्वरंग मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोळी बांधवांसाठी महायुती सरकारनं ऐतिहासिक निर्णय घेऊन मच्छीमार व्यवसायाला कृषीचा दर्जा दिल्याबद्दल सरकारचे आभार मानण्यात आले. मुळेखंड कोळीवाडा मच्छीमार विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन विनोद कोळी यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मत्स्य उद्योग मंत्री नितेश राणे तसेच उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांचे आभार मानलेत. या निर्णयानं मच्छीमार बांधवांना कृषी विभागाच्या सर्व योजनांचा आता लाभ मिळणार आहे.
कधीही रात्री अपरात्री कुठलाही कोळी समाजावर ते आपत्ती आली तर सर्वात अगोदर जे हजर असतात ते आमचे महेशजी पालजी साहेब. यांच्या प्रयत्नाने यश संपूर्ण महाराष्ट्राच्या सगळ्या सोसायट्यांचा, माझ्या संपूर्ण महाराष्ट्राचा आपल्या आया बहिणी कोळी बांधव त्यांना मानाचा मुजरा देत आहे, कारण की आमच्या मत्स्य व्यवसायाला कृषी दर्जा प्राप्त करून दिला आहे. या आत्ताच्या सरकारने, भारतीय जनता पार्टीच्या सरकारने आमच्या कोळी समाजाला एक खूप मोठा आधार दिला आहे. त्यानिमित्ताने मी मुलेखंड मच्छीमार कोळीवाडा विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन श्री विनोद जगन्नाथ कोळी या मनपूर्ण आभार मानत आहे.
जागतिक वसुंधरा दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगरच्या जरंडी ग्रामपंचायतीकडून गावाजवळच्या खडकी नदी पात्राची स्वच्छता करण्यात आली आहे. यासोबतच गावाच्या स्वच्छतेसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये स्मशानभूमी परिसर, बस स्थानक स्वच्छता, बाजारओटे यासह गावभर ग्रामस्थांनी स्वच्छतेचा वसा घेतलाय. लोकसहभागातून गावात स्वच्छता झाल्यामुळे तब्बल 80 किलो कचरा संकलित करण्यात आलाय. यासोबतच खडकी नदी पात्रातून काढण्यात आलेल्या कचऱ्याची विल्हेवाटही करण्यात आली आहे. महाराष्ट्र दिनापर्यंत स्वच्छतेचा हा वसा सुरूच राहणार असल्याचं ग्रामपंचायत अधिकारी सुनील मंगरुळे यांनी सांगितलंय. पुण्याच्या इंदापूर शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर सरदार मालोजीराजे भोसले यांच्या समाधीस्थळ आणि गढीवरील अतिक्रमणाविरोधात रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीनं पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर गलांडवाडी पाटीवरती हे रास्ता रोको आंदोलन होणार असून आमदार गोपीचंद पडळकर, आमदार संग्राम जगताप आणि हिंदू धर्म रक्षक सागर यांच्यासह हजारो हिंदू बांधव यावेळी उपस्थित राहणार आहे. जालना जिल्ह्यात एकूण 4,13,388 रेशन कार्ड धारक असून त्यापैकी 1,01,576 रेशन कार्ड धारकांची eKYC प्रक्रिया अद्याप प्रलंबित आहे. या रेशन कार्ड धारकांनी येत्या 30 एप्रिलपर्यंत आपली eKYC प्रक्रिया पूर्ण न केल्यास त्यांना रेशन धान्य मिळणं बंद होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील रेशन धारकांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील.
क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सासवड पोलीस स्टेशनच्या 2 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. स्वतःसाठी अवैध व्यवसायाशी संबंधित असलेल्या लोकांशी अर्थपूर्ण संबंध निर्माण केल्याचा ठपका ठेवून त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सोमवारी कारवाईचे आदेश दिलेत. लियाकत अली युनुस मुजावर व गणेश विलास पोटे असं निलंबित करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावं आहेत. पुण्यातील उरुळी कांचन येथील 67 जणांचा ग्रुप हा श्रीनगरमध्ये अडकलाय. यामध्ये महिला, वृद्ध आणि लहान मुले मोठ्या प्रमाणात आहेत. सोशल मीडियावर त्यांनी याबाबतचा एक व्हिडिओ शेअर केलाय. त्यामध्ये त्यांनी काश्मीरची परिस्थिती ही अजून चिघळत चालली असल्याचं सांगितले. त्यामुळे सरकारनं आम्हाला लवकरात लवकर पुण्यात आणण्याची सोय करावी अशी विनंती त्यांनी केली आहे.
नमस्कार. उरुळी कांचन येथील ज्योती झुरंगे यांच्या मेलोडी ट्रॅव्हल्सतर्फे आमचा 67 लोकांचा ग्रुप या काश्मीर टूरवर आलेला आहे. तर रात्री जो पहलगाममध्ये हल्ला झाला, आम्ही अगदी तिथून 3-4 किलोमीटरवरच होतो. हल्ल्याचे कळताच आम्ही माघारी वळून रात्री 11 वाजता इथं श्रीनगरमध्ये येऊन जेथे जागा उपलब्ध होईल तिथे राहिलेले आहे. आमच्याबरोबर खूप लहान मुले आणि वयोवृद्ध महिला वगैरे आहेत.
तर इथे आता परिस्थिती खूप खूप अवघड झालेली आहे. पूर्ण काश्मीर बंद आहे, आम्हाला पूर्ण येण्याची काहीच सोय नाही. तरी माझी आपल्या परिसरातील आमदार श्री माऊलीआबा कटके, आपले खासदार मोहोळ साहेब, विमान वाहतूक मंत्री, नंतर शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांना विनंती आहे की आम्हा सर्वांना सुखरूप पुण्यापर्यंत पाठवून देण्याची सर्वांना विनंती करतो.
पुण्याच्या शाळेतील एका व्हॅन चालकानं शाळेतील मुलीसोबत व्हॅनमध्ये अश्लील कृत्य केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. यामुळे शाळेतील मुलींच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय. यावर भाजपचे माजी सरचिटणीस दीपक नागपुरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. शाळेतून घरी घेऊन जाताना निर्जन स्थळी नेऊन त्यांच्याबरोबर हा व्हॅन चालक अश्लील कृत्य करायचा व मुलींना या घटनेबाबत कुठेही काहीही वाच्यता केली तर तुम्हाला मारून टाकील अशी धमकी द्यायचा, अशी माहिती त्यांनी दिली आहे. तसेच वाहन चालकांचे पोलीस व्हेरिफिकेशन करावं अशी ही मागणी त्यांनी केली आहे.
नमस्कार. परवा पुण्यामध्ये एक दुःखद घटना घडली. वाहन चालक, ज्याला लोक लहान मुलं काका काका म्हणतात, असा रसूल नामक वाहन चालक मुलींना शाळेतून घरी नेताना त्यांच्याबरोबर अश्लील कृत्य करायचा, एकांत ठिकाणी घेऊन जायचा, निर्जन ठिकाणी घेऊन जायचा आणि ही केलेली घटना जर पालकांना सांगितलं तुम्हाला मारेल असं धमकवत होता. आपल्या कार्यकर्त्यांनी त्याला शोधून त्याला योग्य तो चोप दिलेला आहे, पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे. योग्य ते कारवाई पोलीस आता करतातच आहे. पण मी आपणाला विनंती करतो, आपण ज्या व्हॅनमध्ये आपल्या पाल्याला सोडत असतो त्या वाहन चालकाची पोलीस व्हेरिफिकेशन, त्याचप्रमाणे त्याच्या इतर ज्या गोष्टी आहेत, ज्याप्रमाणे त्या गाडीचं फिटनेस सर्टिफिकेट आहे का, त्या गाडीमध्ये सीज फायर आहे का, त्याचप्रमाणे RTOच्या नियमाप्रमाणे तो त्या मुलांची वाहतूक करतोय का, या सर्व गोष्टीची तपासणी, वाहन चालकांची तपासणी वाहतूक विभागाने करावी आणि अशा पद्धतीचं उल्लंघन करण्यावर कारवाई करावी अशी मागणी मी RTOला करणार आहे.
आपली पालकांना.
सातारा तालुक्यातील संगम माऊली परिसरामध्ये राजा शिवछत्रपती या चित्रपटाचं चित्रीकरण सध्या सुरू आहे. या सेटवरीलच सौरभ शर्मा या नावाचा व्यक्ती कृष्णा नदी पात्रामध्ये पोहण्यासाठी गेला असता पाण्याचा अंदाज न आल्यानं तो बुडालाय. काल संध्याकाळच्या सुमारास सर्वजण चित्रीकरण संपल्यानंतर नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी गेले असता ही घटना घडली. त्याचा मृतदेह अद्याप मिळाला नसून शिवेंद्र राजे ट्रेकर्स आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तो शोधण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या घटनेचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ओमकार सोनावले यांनी. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.